नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई महापालिका निवडणूक ही दोन्ही ठाकरे बंधूसाठी प्रतिष्ठेची आहे. मुंबईत समसामना तर उपनगरामध्ये साठ ते चाळीसच्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, ठाकरे बंधू दिवाळीत युती करू शकतात असंही बोललं गेलंय. या मेळाव्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख राज ठाकरे जाणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे दोन्ही भावांमध्ये युतीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं सांगितलं जातं. त्यावर अंतिम चर्चा असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीला चांगल्याच आव्हानात्मक ठरणार आहे, कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, निवडणुका लढणार असल्याचं सांगितलं जातं. दोन्ही पक्षात जागा वाटपाबाबत दोन फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबई महापालिका निवडणूक दोन्ही ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची आहे. या निवडणुकीत ठाकरे ब्रँडची परीक्षा असणार आहे आणि भाजप आणि महायुतीला ठाकरे ब्रँडचा दमघात दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांनी रणनीती ठरवली आहे. मुंबईत समसामना तर उपनगरामध्ये साठ ते चाळीसच्या फॉर्म्युल्यावर दोन्ही भावांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. uddhav thackeray आणि raj thackeray यांनी आपापल्या पक्षाच्या नेत्यांना मुंबईतील जागेची यादी करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईत पालिकेचे एकूण दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. यापैकी एकशे सत्तेचाळीस जागावर उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी दावा केलाय. तर मनसेला ऐंशी जागा सोडण्याची तयारी ठाकरेंनी ठाकरे गटांनी दाखवली आहे, पण मनसेला पंच्याण्णव जागा हव्यात. मागील निवडणुकीत मनसेचे सात जागा निवडून आल्या होत्या. ही निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती. त्याआधी दोन हजार बारामध्ये झालेल्या निवडणुकीत मनसेचे अठ्ठावीस उमेदवार विजयी झाले होते. दुसरीकडे ठाकरे गटाचे उमेदवार मुंबईत सहा तीन खासदार आणि दहा आमदार निवडून आले होते आणि दोन हजार सतरामध्ये शिवसेना आणि भाजप यांनी स्वबळावर निवडणूक लढली होती. त्यावेळी शिवसेनेच्या सत्याऐंशी किंवा चौऱ्याऐंशी इतर तर भाजपमध्ये ब्याऐंशी जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत बंड झाल्यानंतर शिंदे आतापर्यंत निम्म्या माजी नगरसेवकांनी शिंदेमध्ये प्रवेश केलाय असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, तुमचं याविषयी काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.